अयूब हुसेन सय्यद तृतीयपंथी यांचा त्यांच्या राहत्या घरी खून झाल्याची घटना घडली होती. या गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण व CCTV फुटेजच्या आधारे हा गुन्हा तिघा आरोपींनी केल्याचे स्पष्ट झाले. तपासादरम्यान आरोपी लातूरच्या दिशेने पळून गेल्याची माहिती मिळताच पोलीस पथकांनी लातूर येथे जाऊन यशराज कांबळे, आफताब शेख व वैभव पनगुले या तिघांना ताब्यात घेतले. चौकशीत चोरीच्या उद्देशाने खून केल्याची कबुली आरोपींनी दिली असून सोन्याचे दागिने, रोख रक्कम, मोबाईल व दुचाकी चोरल्याची माहिती समोर आली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा व सदर बाजार पोलीस ठाण्याच्या पथकाने केली. आरोपींना अटक करून न्यायालयाने 31 डिसेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. जलद तपास व अचूक समन्वयामुळे सोलापूर पोलिसांच्या कार्यक्षमतेचे पुन्हा एकदा दर्शन घडले आहे.
Register related to this case?
As of now 103/103(1 मर्डरच्या गुन्ह्यात गुन्हे दाखल केलेले आहेत. आता जे चोरीचे उद्देश आता समोर आलेले आहे, त्यामुळे आम्ही त्यानुसार BNS 307चे कलम वाढवणार आहे. ते आता कस्टडी मिळालेले आहे. पूर्ण खात्रीशीर डॉक्युमेंटेशन झाल्यानंतर कलम वाढ होईल, त्यानुसार कोर्टात आम्ही माहिती देणार.
सर, चोरीचा मर्डरचा उद्देश फक्त चोरी एकच आहे आणि दुसरा त्यातून रिकव्हरी किती आहे, म्हणजे दागिने किती साधारण?
नाही, आता कस्टडी आता मिळालेलं आहे. ते कोड ऑफ कंडक्टच्या बॅकड्रॉपमध्ये मर्डर एक झालेलं आहे शहरात, त्यामुळे आपल्याला ते डिटेक्टेड आहे. त्यात कुठल्याही प्रकारच्या हे कोड ऑफ कंडक्टच्या आणि या मर्डरचे काही संबंध नाहीये, हे आपल्या समोर ठेवणे महत्वाचे आहे. बाकी जे रिकव्हरीचे प्रोसेस आणि त्यांच्या आरोपीचे फर्दर इंटरोगेशन जे आहे ते चालू आहे. उद्यापर्यंत आपल्याला जे रिकव्हरी प्रोसेस होईल त्यानुसार आपल्याला एक वाढीव प्रेस नोट देता येईल.
सर, लातूर ते सोलापूर हे कनेक्शन कसं होतं नेमकं?
तर आयुब जो आहे तो निवडणुकीला उभे राहणार होता. बरेचसे त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. निवडणुकीला घेऊन काय याचं काय कनेक्शन आहे का? म्हणजे आरोपीने जे कृत्य केलं निवडणूक.
मागच्या 2 मिनिट आपण तेच मी म्हटलं, आता इलेक्शनच्या आणि याच्या अजिबात संबंध नाहीये म्हणून.
सर, लातूर ते सोलापूर हे कनेक्शन जे आहे ते कशा पद्धतीने होतं? सोशल मीडियावरती त्याचे रील्स पाहून वगैरे त्याचं सोनं लुटण्याच्या हिशोबाने असं?
हे आफताब जे आरोपी जे आहे त्यांच्या आणि यांच्या पूर्वीपासून ओळख आहे, त्यांच्या येण्या जाणं चालू होतं.
हा.
बाकी जे 2 आरोपीला आफताबनी तयार करून काल पहिल्यांदा आणले.
म्हणजे सोशल मीडियावरती त्याच्या रील, त्या सोनं वगैरे असं काय नाही?
नाही, ते त्याचं एक्झॅक्ट कनेक्शन कसा सुरू झाला त्याबद्दल आता माहित नाहीये. You can get.
हे जे आरोपी क्रमांक 2 आफताब इसाक शेख जे आहे, त्यांच्यावर या अगोदर 2 गुन्हे दाखल आहे. गांधी चौक पोलीस स्टेशन लातूरला आणि रेणापूर पोलीस स्टेशन लातूर या दोन्ही ठिकाणी 2024 ला 2 बॉडी ऑफेन्सेसचे गुन्हे दाखल आहे मारामारीचे.
पूर्ण कशा पद्धतीने हे केलं?
प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आहे स्मॉदरिंग, ते तोंड दाबून गुन्हे खून केलेले आहे. फर्दर जे PM notes वगैरे डिटेल्स आल्यानंतर आणखी कळेल आम्हाला.
तर जे सीसीटीव्ही फुटेज जे व्हायरल म्हणजे सापडले, त्यामध्ये ते आरोपी जे बाहेर पडतानाच जी वेळ आहे 2 वाजून 30 मिनिटांनी आहे.
राईट. राईट.
मग हे ते घरी कधी गेले होते, म्हणजे काय किती मिनिटात हे सर्व घडलं?
जे पहिला आरोपी जे आहे, प्राथमिक माहितीनुसार जे यशराज चव्हाण जे आहे ते मृतक सोबत I think 10:30च्या आसपास एंटर केलेलं आहे आणि उर्वरित 2 आरोपी काही वेळ नंतर ते एंटर केलेले आहे.
Sir, in.